नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्टमधील जे काही महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व प्रश्न हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत एन डी एला किती जागा मिळाल्या आहेत? तर पहा मित्रांनो, दोनशे दोन जागा मिळालेल्या आहेत एन डी एला दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये. चला पुढचा प्रश्न, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे? तर डेव्हिड सझाले यांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हंगेरियन ब्रिटिश लेखक डेव्हिड सझाले यांना त्यांच्या फ्लेश या कादंबरीसाठी दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे आणि हा पुरस्कार लंडनमध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीसच्या I C C महिला विश्वचषकाचे विजेतेपद हे जिंकले आहे? तर कोणत्या देशाने जिंकले? तर आपल्या भारताने जिंकलेले आहे. आपल्या सर्वांसाठीच ही अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. सत्तेचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर इतिहास रचला गेला. भारतीय महिला संघाने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करून आपल्या भारताने त्यांचा पहिला एकदिवसीय विश्वचषक विजेतेपद हे जिंकले आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा, ई मतदान प्रणाली स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बिहार हे राज्य आहे ई मतदान प्रणाली स्वीकारणारे आपल्या भारतातील पहिले राज्य. राकेश शर्मानंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय कोण बनले आहेत? तर शुभांशु शुक्ला हे आहेत मित्रांनो राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती झालेली आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील दहा महिन्याची म्हणजे जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये मित्रांनो आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व काही आपण कव्हर केलेले आहेत. मंथली क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला या पी डी एफमध्ये पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळ, महत्त्वाचे दिनविशेष, महत्त्वाच्या योजना असे बरेचसे टॉपिक आपण टॉपिक वाईज घेतलेले आहेत आणि सर्व प्रश्न हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल मित्रांनो त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल.
मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, तुमची कोणतीही परीक्षा असो, त्यासाठीच ही अतिशय महत्त्वाची पी डी एफ आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेनचे नाव काय दिले आहे? तर पहा मित्रांनो, भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेनचे नाव हे रुद्रस्थ दिले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सशस्त्र सीमा दल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एस एस बीचे नवीन महासंचालक कोण आहेत मित्रांनो? तर संजय सिंघल यांची नियुक्ती झालेली आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की एस एस बीची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे अठ्ठावीसला झालेली आहे. मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे आणि एस एस बीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर मिथुन मनहास हे आहेत. तर लक्षात ठेवा मित्रांनो ही संपूर्ण माहिती. दोन हजार पंचवीसच्या मानव विकास निर्देशांकात एकशे त्र्याण्णव देशामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर बऱ्याचदा अशा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जातात. तर पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या मानव विकास निर्देशांकात एकशे त्र्याण्णव देशामध्ये आपल्या भारताचा एकशे तीसवा क्रमांक आहे. Next question, I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात कोणत्या खेळाडूला सन्मानवीरचा पुरस्कार मिळाला? तर कोणाला मिळालेला आहे सन्मानवीरचा पुरस्कार? तर शेफाली वर्मा यांना मिळालेला आहे. ही भारतीय खेळाडू आहे मित्रांनो. I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात शेफाली वर्मा यांना सन्मानवीरचा पुरस्कार मिळालेला आहे. अलीकडेच कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? तर बेंगलुरू हे शहर बनलेले आहे भारताची बिबट्याची राजधानी. प्रो कबड्डी लीगच्या बाराव्या आवृत्तीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, दबंग दिल्ली यांनी जिंकलेले आहे प्रो कबड्डी लीगच्या बाराव्या आवृत्तीचे विजेतेपद. पुढचा आपला प्रश्न, अलीकडे संरक्षक लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विश्वजित सहाय यांची नियुक्ती झालेली आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जगातील सर्वात मोठे ए आय शिखर संमेलन कोणता देश आयोजित करणार आहे? तर पहा मित्रांनो, याचे आयोजन हे आपला भारत देश करणार आहे. त्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे मित्रांनो. तर फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जगातील सर्वात मोठे ए आय शिखर संमेलन तर याचे आयोजन हे आपला भारत देश करणार, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. एकाहत्तरव्या वर्षी निधन झालेल्या सुलक्षणा पंडित या कोण होत्या? तर पहा मित्रांनो, त्या गायक होत्या आणि त्याचबरोबर त्या अभिनेत्री सुद्धा होत्या. तर त्यांचे एकाहत्तरव्या वर्षी निधन झाले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर हिमाचल प्रदेश हे राज्य बनलेले आहे देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य. तर मग मित्रांनो, देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते आहे? तर याचे जे आन्सर आहे मित्रांनो ते तुम्हाला कमेंट करायचं आहे. चला पटकन कमेंट करून सांगा. हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा आपण आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेला आहे. जे डेली आपले व्हिडिओ पाहत असतात त्यांना याचे आन्सर आलेच असेल. तर चला पटकन आन्सर द्या. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याला घोषित करण्यात आलेला आहे. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे जे प्रश्न पाहताय हे सर्व प्रश्न आपण आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांनी कोणी अजून आपली पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. नुकतेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. दोन हजार पंचवीसच्या साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कारासाठी सुरेश सावंत यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाला मराठी भाषा पुरस्कार मिळाला आहे? तर त्यांच्या आभाळ माया या काव्यसंग्रहाला मराठी भाषा पुरस्कार हा मिळालेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. बाल साहित्य पुरस्कार किती मान्यताप्राप्त भाषांमध्ये दिला जातो? तर हा जो पुरस्कार आहे हा चोवीस भाषांमध्ये दिला जातो बाल साहित्य पुरस्कार. चला नेक्स्ट क्वेश्चन, कामिनी कौशल यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर त्या कोण होत्या? तर त्या अभिनेत्री होत्या ज्यांचे नुकतेच निधन झालेले आहे, कामिनी कौशल यांचे. दरवर्षी राष्ट्रीय पत्रकार दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर कधी असतो राष्ट्रीय पत्रकार दिवस? तर सोळा नोव्हेंबर या दिवशी असतो. नुकतेच बिहार विधानसभेचा निकाल जाहीर झाला आहे, तर यामध्ये सर्वाधिक जागा या कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? तर सर्वाधिक जागा या बी जे पी या पक्षाने जिंकल्या, एकोणनव्वद जागा जिंकलेल्या आहेत. बिहार राज्याची सर्वात तरुण आमदार कोण बनली आहे? तर मैथिली ठाकूर ही बनलेली आहे बिहार राज्याची सर्वात तरुण आमदार. दोन नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर याचे आयोजन हे राजस्थान राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. दोन हजार पंचवीसचा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार गुरुदेव श्री रविशंकर यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसचा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार.
सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणते शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर नवी मुंबई हे शहर आहे पहिल्या क्रमांकावर सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, यंदाचा प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार विनोद शिरसाट यांना जाहीर झाला आहे. चला पुढचा प्रश्न पहा, महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्ष द्या. नुकतेच दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतात कोणत्या ठिकाणी स्फोटक भीषण घटना होऊन त्यामध्ये आठपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला आहे? तर ही जी घटना आहे मित्रांनो, ही कुठे झालेली आहे? तर दिल्ली या ठिकाणी ही घटना झालेली आहे. रेड फोर्ट म्हणजेच लाल किल्ला या ठिकाणी ही घटना घडली, ज्यामध्ये आठपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.